डॉ. सौ आनंदी गोपाळ जोशी, भारतातील पहिली स्त्री डॉक्टर. नमस्कार. ओळखलत का मला? बरोबर, मी डॉक्टर सौ आनंदी गोपाळ जोशी, भारतातील पहिली स्त्री डॉक्टर. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल ना की मी आज इथे का आली आहे? तुम्हाला सगळ्यांना माझी कहाणी माहिती आहे, पण तरीसुद्धा मी आज तुमच्यासमोर ती पुन्हाच मांडायला आले. असं म्हणतात की परिसाचा स्पर्श झाल्याने लोखंडाचं सोनं होतं. हे कितपत खरं आहे ते मला माहीत नाही, पण एवढं मात्र माहिती आहे की आमच्या ह्यांच्यामुळे माझ्या आयुष्याचं सोनं झालं. माझ्या माहेरी मुलींना शिकण्यासाठी मनाईच होती, कारण रूढी परंपरांनाच धरून चालणारं कुटुंब होतं माझं. मुलींना शिकवणं हे त्या काळी पाप मानलं जायचं. बाईने चूल आणि मूल करायचं एवढंच तिला घोटून घोटून सांगितलं जायचं. पण या जगात अशाही काही व्यक्ती असतात ज्यांना काळाच्या पुढचा विचार करण्याची देणगी लाभलेली असते, पण अशी माणसं फार कमी असतात. योगायोगाने माझं लग्न अशाच एका चमत्कारिक माणसाशी झालं, ज्याचं नाव गोपाळ जोशी. आज पहिल्यांदाच ह्यांचं नाव घेतलं मी. खरं तर पहिल्या भेटीतच मला जाणवलं होतं की हा माणूस हा काहीतरी वेगळा आहे, कारण ह्यांना मला शिकवायचं होतं. हट्टी, तिरसट व मनाचा थांग पत्ता न लागणारे असे माझे हे. स्त्रियांविषयी त्यांच्या मनात कायमच तळमळ होती. मी शिकले, सवरले, डॉक्टर झाले ते ह्यांच्यामुळेच. डॉक्टर होण्याचा निर्णय माझा होता, तरीसुद्धा निर्णय घेण्याइतकी बुद्धिमत्ता, विद्वत्ता व धाडसीपणा मला ह्यांनीच दिलाय. मला शिक्षण घेताना अडचणी यायला नकोत म्हणून वेळप्रसंगी ख्रिस्ती धर्माचा सुद्धा स्वीकार करण्यास ह्यांनी पुढाकार घेतला. पण मला तो निर्णय मान्य नव्हताच. मला माझ्याच धर्मात राहून शिक्षण पूर्ण करायचं होतं. हां, आता थोडा हट्टीपणा मी त्यांच्याकडूनच शिकले होते. मी परदेशात गेले, रात्रंदिन अभ्यास केला. खरं तर परदेशातील वातावरण मला नाही सहन झालं, पण ह्यांचं पत्र वाचलं की पुन्हा उर्मी यायची आणि मग अभ्यासाला लागायचे. अथक परिश्रमानंतर मी डॉक्टर झाले. मी डॉक्टर झाले कारण ह्यांनी मला शिकवलं. मी डॉक्टर झाले कारण ह्यांनी मला तिथंपर्यंत जाण्यासाठी अभ्यास करण्याचं धैर्य दिलं. मी आज तुम्हाला हे का सांगते, कारण आपण नेहमी म्हणतो प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण आपण हेही लक्षात घ्यायला हवंय की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागेही पुरुष असतोच. तो पुरुष मग बाप असेल, भाऊ, नवरा, सासरा, कोणीही असू शकतो.
आजच्या मुली शिकतात, मोठ्या होतात, खूप छान वाटतं त्यांच्याकडे बघून. अशाच छान छान शिका आणि साऱ्या जगात स्त्री शिक्षणात अग्रेसर असलेला देश आपल्या भारताला बनवा, हेच सांगायला मी आली आहे. चला, फार वेळ घेतला मी तुमचा, निघते. पुढील कथा. श्रेष्ठ दान. ऋतुपर्ण लंडनहून फोनवर आपल्या आईशी कितीतरी वेळ संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता. काही केल्या त्याचा फोन लागत नव्हता. ऋतुपर्ण आणि बाबा मोठ्या ब्रिटिश कंपनीमध्ये काम करत होते. कलकत्त्याला मुख्य कार्यालय असून ऋतुपर्णचे बाबा आशुतोष चॅटर्जी कंपनीच्या कामानिमित्त सतत मुंबई, दिल्ली, चेन्नई असा प्रवास करत. ऋतूला पहिल्यांदाच कंपनीने लंडनला पाठवले होते. पुढील कथा ऐकायला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.